Our hearts beat to the city streets. We began to feel the fire. We rise like tall buildings as the chemicals, they take us higher. The night's young and it's just begun as she puts her hand in mine. We wanna chase the night, wanna dance to the light, pull the stars from the sky, just two hearts running wild. Never sleep, never stop. As we shout from the top, we're gonna be two hearts running wild. Now the morning is the afternoon. We lay awake in bed.
Hello everyone, कसे आहात सगळे? मी आशा करते तुम्ही सगळे मस्त मजेत असाल. आम्ही पण छान आहोत, अगदी मस्त मजेत आहोत. आजपासून एक खूप खास खास आता घडतंय, ते म्हणजे की आजपासून मी जॉबला सुरुवात केलेली आहे आणि खूप छान वाटतंय. पोटात असे माझ्या बटरफ्लाय उडतायत. एक तर पहिला दिवस आहे आज माझ्या कामाचा आणि सकाळपासून ती लगबग चालू होती की प्रत्येकाचं आवरून द्यायचं. आता मुली पण स्कूलला गेल्या, हे पण ऑफिसला गेले, तर त्यांचे टिफिन वगैरे आवरून दिले आणि आता माझ्या जाण्याची मी तयारी करतीये. तर खूप छान वाटतंय. माझा पहिला जॉब आहे आणि आजपासून त्याला सुरुवात होते. तर तुमच्या सगळ्यांच्या शुभेच्छा माझ्या पाठीशी असू देत. आणि मी ठरवलं होतं की जेव्हा श्रीमयी पण शाळा सुरू करेल तेव्हा पार्ट टाईम का होईना मी कामाला सुरुवात करेल. म्हणजे की मुली स्कूलमध्ये गेल्यानंतर ना जो मोकळा वेळ असतो तो असं बाहेरच्या कुठेतरी आपलं मन पण तिथे लागतं आणि चार गोष्टी नव्याने शिकायला मिळतात. मुली लहान होत्या तेव्हा कधीच प्रयत्न केला नाही, कारण की त्यांच्याकडे दुर्लक्ष होऊ नये म्हणून नेहमी असं ठरवलं होतं की जेव्हा त्या शाळेला जायला लागतील 3पर्यंत मी फ्री असते. मग ते 3मधलं म्हणजे सकाळी सगळी कामं आटपूस 12:30 1 जरी झालं तरी 1 ते मग 3पर्यंतचा वेळ मोकळा असतो. आता मी म्हटलं की चला याच संधीचं सोनं करूया आणि जॉबसाठी ॲप्लिकेशन दिले बऱ्याच ठिकाणी. जवळजवळ 2 महिने गेले आणि 2 महिन्यानंतरनं मला हे काम मिळालेलं आहे. आनंदी आहे खूप. आता मी पटापट आटोपते आहे, कारण अजून बॅग वगैरे भरायची आहे. पहिला दिवस आहे त्यामुळे जरा लवकर जायचं आहे, नाश्ता वगैरे करायचा आहे, तर ते आटपून घेते आणि त्यानंतरनं तुम्हाला भेटते. झालेली आहे आत्ता तयार.
तर आता सायकलवरती जाणार आहे, तर सायकलची सगळी हवा वगैरे एकदा चेक करते आणि नंतर ना मग निघते. तर मी आल्यानंतर ना घरी तुम्हाला भेटेल. पहिला दिवस आहे आणि प्रत्येक जॉबचे किंवा प्रत्येक कंपनीचे काही पॉलिसी असतात, तर ते सगळीकडे आपण व्लॉगमध्ये किंवा कुठे दाखवू नाही शकत. तर चला, मला सगळे बेस्ट लक बोला. आता मी निघते, तुम्हाला पुन्हा आल्यावरती घरी भेटते.
3 hours later.
Can you move it along? I'm all out of time cards.
मी आलेली आहे आत्ता घरी आणि आता मुली यायची पण वेळ झालेली आहे, त्या पण येतील आता. 3 वाजून 10 मिनिट झालेले आहेत. तर मुली घरी आल्यानंतर ना म्हणजे की आई पाहिजेच. तर आता आल्यानंतर मला सकाळी शरू विचारत होती की आई तुला कसं वाटतंय, तू एक्सायटेड आहेस का? तर आता सध्या मी पार्ट टाईम जॉब करते, म्हणजे की मला माझ्या मुलींनाही वेळ देता येईल आणि सकाळी त्या स्कूलमध्ये गेल्यानंतर ना मी पण जाणार आणि त्या स्कूलमधून येण्याआधी येणार दुपारी. त्यामुळं कसं की घराकडे पण लक्ष राहणार आणि त्या घरी नसतील त्या वेळेत काम पण होणार. तर आता ते येण्याआधी मी आलेली आहे. आता फक्त वेनसडेला थोडासा प्रॉब्लेम आहे, कारण वेनसडेला त्यांचा हाफ डे असतो, तर मॅनेज करावं लागेल, सकाळी लवकर जावं लागेल, म्हणजे की 12:30पर्यंत मी घरी येईल. आता मी वाट पाहते आहे त्यांची. तर बऱ्याचदा शरूचे बाबा ऑफिसला जातात तेव्हा आमचे शेजारचे पिकअप करतात मुलींना. त्यांची पण मुलगी आणि आमच्या दोन मुली सेम स्कूलमध्ये जातात. तर आज आमच्या शेजारचे पिकअप करणार आहेत त्यांना. तर आता मी वाट पाहते, इथून विंडोतून दिसतं मला, ते आल्या की मग जाऊन डोर ओपन करेल.
कसा झाला जॉब?
छान झाला. चल, शिमूचे कान दुखते, जाऊन औषध घेऊन ये. चल. छान झाला ग राणी माझा आज फर्स्ट डे. चल.
The next morning.
Good morning everyone. तर सकाळचे वाजलेले आहेत 8:15. मुली स्कूलला गेल्या, हे पण ऑफिसला गेले आणि मी पण आता जाण्याची तयारी करत आहे. आज महाशिवरात्री आहे, तर सर्वप्रथम तुम्हा सर्वांना महाशिवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा. खिचडी केली आहे आज सगळ्यांसाठीच, टिफिनला पण यांना खिचडी आणि दही दिलेलं आहे. आमच्यासाठी पण खिचडी करून ठेवली. मुली लवकर येतील, हाफ डे आहे त्यांचा 12:30पर्यंत, त्यामुळे आज मलाही लवकर जायचं आहे, म्हणजे मी पण 12:30पर्यंत परत घरी येईल आणि मग आल्यानंतर आम्ही एकत्रच फराळीचं वगैरे करेल. तर बनवून ठेवलेली आहे. खूप घाईत आहे, त्यामुळे आता फास्ट फास्ट ब्लॉग बनवत आहे. आता पुढे पुढे पाहत राहा काय घडतंय ते. तर चला, मी आधी पटकन थोडंसं काहीतरी खाऊन घेते. झाले मी रेडी, आता निघालेली आहे. जे काही बाकीची सारी राहिलेली कामं ती आता आल्यावरती करणार आणि आल्यावरती तुम्हाला भेटणार. आता निघते मी. कामाची शिफ्ट संपून मी आता घरी चालली आणि म्हटलं घरी जाता जाता लगेच ग्रॉसरी पण घेऊन जावं. दूध संपले आणि आज महाशिवरात्रीनिमित्त काही फळं वगैरे पण घेऊन जावेत. तर आता मी चालले सुपर मार्केटमध्ये, घेऊन येते.
महाशिवरात्रीनिमित्त घेतलेली आहे साबुदाणा खिचडी खाण्यासाठी. शिमूचा पण उपवास आहे आमच्या, ओके नाही?
हां.
गरम गरम खिचडी खायचं चाललंय.
पण आम्ही फ्रूट खाल्लं.
फ्रूट पण चालतात उपवासाला. येस,
Who I didn't need bread and chicken.
<laughs> आज नाही आहे काय तसलं मिळणार. 4 वाजलेत आणि आता गरमागरम असा चहा घेतलाय. असा रोज चहा नाही होत आता, फक्त आम्ही सकाळी कॉफी पितो किंवा संध्याकाळी दोघं असेल तेव्हा. चहा पूर्ण बंद झाल्या, परंतु आज एकटीच आहे आणि उपवास आहे. आणि ज्या दिवशी उपवास असतो त्या दिवशी असं हमखास वाटतं की आपण आहे ना मस्त आल्याचा चहा पिऊया. तर आता मी चहा घेतलेला आहे. ते शरू चहा कुकीज खात बसली आहे आणि श्रीमई झोपी गेली आहे. श्रीमू स्कूलमधून आल्यानंतर ना जेवण वगैरे केलं आणि ताई बरं बसल्या बसल्या तिथे झोपी गेली बेडवरती. मगाशी मी येताना हे स्वीट पोटॅटो रताळं पण आणलेलं आहे आणि आता याचं मी धुवून खीस करणार आहे आणि नंतर ना त्याची मस्त अशी, तर या रताळ्याला आता स्वच्छ धुवून याचा किस करते आणि नंतर ना तिखट मिरची वाटून ह्याच्यात घालायची, छान लागते. तुपामध्ये फोडणी द्यायची आणि मिरची मीठ छान परतून घ्यायचं. ती साल काढून घेते मी आता.
तर आत्ता आम्ही घेतलेलं आहे फराळीचं वाढून. शरूचे पण बाबा आलेले आहेत आता ऑफिसवरून, त्यामुळे गरमागरम फराळीचा आता आनंद घेणार आहोत. मस्त साबुदाणा खिचडी आणि तिथे रताळ्याचा किस केलेला आहे तो, आणि सोबत शेंगदाण्याची आणि खोबऱ्याची अशी चटणी तोंडी लावायला, आणि मुलींसाठी त्यांना आवडतात म्हणून साबुदाणा वडा ते पण केलेला आहे. 8:30 वाजून गेलेले आहेत, मुली पण झोपी गेल्यात आणि आता मी आली वरती, ड्रायर बंद झाले ते कपडे काढण्यासाठी. तर म्हटलं की आत्ता कपडे सुकलेले मशीनमधले घेऊन जाऊयात, म्हणजे की उद्या आल्यानंतर ना कामावरून घड्या वगैरे घालता येतील. तर आता हे वाजायला लागले आणि सतत वाजत बसलं की डिस्टर्ब होऊन जाते. तर आता हे कपडे सारे काढते मी यातले आणि खाली घेऊन जाते, त्यातली वाफ जाते म्हणून थांबलेली आहे. खूप छान वाटते आता, धावपळ होती म्हणजे सकाळी रोज उठायचे, आवरायचे घरातले सारी कामं आणि जायचं आहे टायमिंगला, परत आल्यानंतर ना पुन्हा आवरावरी. पण या धावपळीत पण खूप मजा आहे, भारी वाटते आणि छान वाटते की आता काम करायला लागली आहे. आणि म्हणजे घरातलं काम तर खूप महत्त्वाचं असतंच प्रत्येक आईला आणि प्रत्येक म्हणजे की घरातल्या स्त्रीला, ते तर फार इम्पॉर्टंट आहे, तिकडे दुर्लक्ष करून चालत नाही. परंतु जेव्हा अशी वेळ येते की म्हणजे की आता माझ्या हातात वेळ आहे आणि मग आपल्याला असं वाटतं की आपले खरं काहीतरी नवीन शिकायला मिळते बाहेर गेल्यानंतरनं, त्या वेळेचा आपल्याला सदुपयोग करता येतो आहे आणि शिवाय आपण इंडिपेंडंट बनतो आहे, थोडा का होईना आपला इन्कम येतं आहे, त्याच्यापेक्षा आनंद काही वेगळाच असतो. आपल्या स्वतःच्या कष्टाचे कमाईचा पैसा आपल्या हातात येणं ते एक खूप धमाल म्हणजे एकदम भारी अशी फिलिंग आहे आणि ती आत्ता छान वाटते मला करताना. तर चला, ही एक खूप छान अशी आनंदाची बातमी आहे, ती तुमच्याबरोबर शेअर करायची होती. तर हा 2 दिवसाचा ब्लॉग आहे, I hope तुम्हाला आवडला असेल. आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर, कमेंट नक्की करा आणि असे छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी अद्याप सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज प्लीज सबस्क्राईब करा, बेल आयकन दाबा. पुन्हा भेटते नवा विषय नवीन व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत सगळे मजेत राहा, स्वतःची काळजी घ्या. बाय बाय, शुभरात्री.